sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बा देवा दांडेश्वर म्हाराजा आज भाजपच्या कमळाच्या निशाणीवर जे तीन उमेदवार उभे असत त्यांका भरघोस मतांनी विजयी कर रे म्हाराजा असे साकडे घालत आज मालवण शहरातील दांडी येथील श्रीदेव दांडेश्वर मंदिरातून भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ अन्वेषा आचरेकर आणि श्री सन्मेश परब यांनी दांडी प्रभागातील प्रचारास प्रारंभ केला. यावेळी तिन्ही उमेदवारांनी दांडी किनारपट्टी भागात प्रचार फेरी काढतानाच घरोघरी भेटी देऊन प्रचार केला.
तुझ्याच या वाडीतली लेकरं असत आणि आज तुझ्याच नावासाठी उभी रावलेली असत तर त्यांका आपलं कोणत्याही मनात तरी काय वाईट बुद्धी असली तर ती दूर करू. चांगल्या मताने त्यांका मत घालून बुद्धी देऊन जो पण उमेदवार उभं राहिलो असा त्याच्या जो आज मतदार असा त्यांनी चांगल्या मताने त्यांका मत घालून चांगल्या मताने विजयी होऊ.
आज आम्ही श्री शिवाजी महाराज पद्मगड आणि दांडेश्वर यांना नतमस्तक होऊन आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहोत. आम्ही ह्या दांडी भागातून 3 उमेदवार उभे आहोत. नगराध्यक्षपदाच्या आमच्या शिल्पा खोत आहे, मी महिला म्हणून अन्वेषा आचरेकर आणि सन्मेश परब असे आम्ही 3 उमेदवार आहोत. मी आज आमच्या दांडीवरील लोकांना सांगू इच्छिते की आज आपल्याकडे आपले जे पालकमंत्री आहेत हे बंदर मंत्री आहेत. आमचे इकडचे जे प्रश्न आहेत दांडी भागातले ते खूप मोठ्या प्रमाणात तसेच राहिलेले आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी पूर्णतः आपल्याला पालकमंत्री मदत करणार आहेत. आपले स्कुबा डायव्हिंगचे, जलक्रीडेचे प्रश्न आहेत, आपली लायसन्स होत नाही आहेत, स्कुबा डायव्हिंग हे आजपर्यंत इलिगल आहे तर ते लिगल कसं होईल आणि स्थानिक मुलांना त्याचा कसा काय फायदा होईल आणि स्थानिक मुलं जी गोव्यामध्ये जात आहेत कामासाठी तर ती इथेच काम करतील, त्यांना तो इथेच रोजगार मिळेल याच्यासाठी ते प्रयत्नात आहेत. बंधारा कम रस्ता कम बंधारा जो आहे जो आपला पूर्ण व्हायचा आहे त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे आणि आता नितेश साहेबांनी हा शब्द दिलेला आहे की हे इलेक्शन संपल्यावर आपण लगेच तो बंधारा कम रस्ता आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. मला सर्व लोकांना हे सांगायचं आहे की स्थानिक आपल्या बचत गटाच्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी दांडी किनारा हे एक व्यवसायाचं एक मोठं स्थान आहे. पूर्ण मालवण शहरामध्ये दांडी किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात व्यवसाय होतो. तिकडच्या बचत गटांच्या महिलांना काहीतरी रोजगार मिळावा म्हणून खाऊ गल्ली करायची म्हणजे स्टॉल करायचे आणि त्या स्टॉलमध्ये त्या बचत गटांची जे काही करतील ती विक्री करायची आणि त्यांना एक मोठा रोजगार द्यायचा, हे सुद्धा त्यांनी आमच्यासमोर काल ठेवलेलं आहे. तर पालकमंत्री साहेबांच्या डोक्यामध्ये फार मोठं दांडीसाठी एक विजन आहे आणि मी सांगू इच्छिते की केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सर्वस्वी भाजप आहेत आणि आपल्याला जर मोठ्या प्रमाणात जर कोणी निधी देऊ शकत असेल आणि आपली ही जी प्रलंबित कामं आहेत ते पूर्ण करू शकत असतील तर ते भाजप आणि भाजप आहे. माननीय आपले खासदार नारायणराव राणे साहेब जे आहेत हे आपल्या सोबत आहेत. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे खासदार आणि पालकमंत्री मिळून आपल्या ह्या किनारपट्टीचा चांगल्या प्रकारे आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून आपल्याला सपोर्ट करणार आहेत. तर त्यांना आपण भरघोस मतांनी विजयी करून कमळ ह्या निशाणीवरती मतदान करून आपण त्यांना आपल्याकडून एक संधी द्यायची आहे की आम्ही तुमच्यासाठी इकडे तुमचं भाजप कमळ फुलवलेलं आहे. आपले मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे साहेब आहेत, त्यांनी आपल्या मच्छीमारांच्या हितासाठी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत. आपल्या मत्स्य व्यवसायाला त्यांनी कृषीचा दर्जा दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे जे आता जाळ्यांना अनुदान दिलेलं आहे ते हे त्यांच्याच ह्याच्यातून येत आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मच्छीमारांसाठी आपण असेच हिताचे असे निर्णय सतत घेत राहणार आणि मच्छीमारांच्या आपण कायम पाठीशी राहणार. जेवढ्या काही योजना मच्छीमारांना देता येतील त्या पूर्ण करून ते आपल्याला ते आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे आपण मत्स्य व्यवसाय मंत्री जे आपले नितेश राणे साहेब आहेत तर त्यांना सुद्धा आपण इथे कमळ निशाणीवरती मतदान करून त्यांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहोत.
आज आपण दांडी किनारपट्टी भाग श्रीदेव दांडेश्वर ग्रामदैवत छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज आपण प्रचाराचा शुभारंभ करतोय. आपले भारतीय जनता पार्टीकडून मी स्वतः नगराध्यक्ष उमेदवार, आमच्या इथल्या दांडी परिसरातील सर्वांच्या सर्वश्रुत असणाऱ्या आचरेकर मॅडम तसेच राजू परब सर यांच्या वतीने आणि समस्त नागरिक यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय या प्रचार रॅलीला. तर आज आम्ही प्रचार सुरू करतोय. तर या प्रचाराच्या निमित्ताने मी एक नक्की सांगू इच्छिते की मी प्रत्येक वेळी बोलत आले आहे की भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, देवाभाऊ असतील आणि आपले सर्वांचे कोकणचे भाग्यविधाते लाडके नेते नारायणजी राणे साहेब, तसेच पालकमंत्री प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, ते आता कॅबिनेट मंत्री आहेत. ही एक आनंदाची गोष्ट आहे, कारण त्यांनी एक कालच आम्हाला या किनारपट्टी भागाविषयी काही विकास कामांविषयी आणि इथल्या स्थानिक व्यावसायिकांविषयी जी दूरदृष्टी ठेवलेली आहे, जे स्थानिक व्यावसायिक आहेत इथले आपले वॉटर ॲक्टिव्हिटीशी रिलेटेड जे स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांचे ज्या काही लायसनच्या गोष्टी अडलेल्या आहेत तर त्याची पूर्तता करण्याची शब्द दिलेला आहे आणि वचन दिलेलं आहे. तसंच हा दांडी किनारपट्टी भाग रस्ता कम बंधारा असं दूरदृष्टी ठेवलेली आहे. तसंच या बंधारा समुद्र किनारपट्टीला लागणाऱ्या रस्ता कम बंधाराला जे खाऊ गल्ली ही एक छान असं दूरदृष्टीचं एक छान त्यांनी विजन ठेवलेलं आहे. आणि त्या निमित्ताने स्थानिक आमच्या बचत गटातील महिला असतील, स्थानिक आमच्या महिला असतील, त्यांना प्राधान्य द्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारचा हा सुवर्णयोग म्हणायचा की आज नितेशजी राणे साहेबांचं आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आणि आमचे सगळ्यांचे लाडके नेते नारायणजी राणे साहेब यांनी आम्हाला आशीर्वाद देऊन सांगितलेलं आहे की तुम्ही पुढे चला, जे काही विजन आहे ते आम्ही पूर्तता करणार आहोत. तर मी समस्त भारतीय जनता पार्टीकडून आज मी शब्द देते की हे जे किनारपट्टी भागातील जो काही विकास कामाशी रिलेटेड जो निधी आहे तो भरघोस असा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच आणणार आहे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.